मुलांना सरप्राईज देऊया का? मुलांना जेव्हा अचानक एखाद्या गोष्टीचा किंवा वस्तूच्या, व्यक्तीच्या, वागण्याच्या, खाण्याच्या, एखाद्या पदार्थाच्या स्वरूपात सरप्राईज दिलत ना, तर मुलं खरंच खूप खुश होतात. पालकांनो, आपली कुणीतरी आठवण काढतंय, आपण कुणाला तरी आवडतो, आपल्याबाबत कुणीतरी कन्सर्न आहे, तिचं आपल्यावर प्रेम आहे, ही भावनाच मुलांना खूप सुखावून टाकणारी असते. मग देऊया का असं सरप्राईज अधूनमधून? महिन्यातून एखाद्या वेळेला मुलाला किंवा मुलीला शाळेतून घरी घेऊन येताना छोटासा फुलांचा बुके घेऊन जा आणि त्यांना द्या. बघा, त्यांचा चेहरासुद्धा फुलासारखा किती छान, प्रसन्न, तजेलदार आणि टवटवीत होईल. त्यांना खूप आनंद होईल. मुलांच्या डब्यात एखादी छोटीशी पण त्यांना प्रोत्साहन मिळेल अशी चिठ्ठी, एखादी भन्नाट नोट, कदाचित थोडीशी वेडावल्यासारखी अशी जर का नोट आपण टाकली तर त्यांना हसू पण येईल, मजा पण येईल आणि एनकरेज पण होतील मुलं. आपण घरातच पिकनिक विथ डिनर असा magic lamps, magic candles, string candles किंवा स्ट्रिंग लाईट्स लावून जर का तयारी केली तर मुलं खूप खुश होऊन जातील. जेव्हा मुलं शाळेत असतील ना, तेव्हा त्यांची रूम फुग्यांनी भरून टाकूयात, छान सजावट करूयात. घरी आल्यानंतर तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावरती अक्षरशः धमाल दिसेल तुम्हाला. मुलांच्या उशीखाली एक पत्र ठेवूया. त्या पत्रात आपण असं लिहू शकतो की मला तू आवडतेस किंवा तू आवडतोस कारण, आणि अशी पाच सहा कारणं जर आपण त्याच्याखाली लिहिली तर असं पत्र वाचून तुमचं आणि तुमच्या मुलाचं किती सुंदर नातं तयार होईल हे लक्षात घ्या. तसंच आपण एखादा येस डे कूपन तयार करता येईल. ज्या येस डे कूपनला निवडल्यानंतर मुलांना असं सांगायचं की त्या कूपनच्या मागे काय लिहिलेलं आहे, अशी एखादी ॲक्टिव्हिटी जी तू आणि मी दोघंही जणं दोघांनाही आवडणारी ॲक्टिव्हिटी करूया. यातूनही तुमचं तुमच्या मुलाशी असलेलं नातं घट्ट होईल. एक छोटीशी बास्केट करूया, तिला छान सजवूया. त्यात मुलांच्या आवडीचे खेळ, स्टिकर्स, स्नॅक्स आणि एक प्रकारचा तो हॅपी कॉर्नर तुम्ही तयार करू शकता. तुमची मुलं रुसली रागावली की त्या हॅपी कॉर्नरला जाऊ शकतात आणि तिथे गेल्यानंतर ती शांत पण होऊ शकतात. तेव्हा पालकांनो, अशा प्रकारे या जर गोष्टी आपण तयार करून मुलांसाठी सरप्राईज म्हणून दिल्या तर त्यातून मुलांच्या मनामध्ये सुद्धा क्रिएटिव्हिटी तयार होईल. मुलंही सृजनशील पद्धतीने विचार करतील आणि तुम्ही त्यांना ज्या पद्धतीने वाढवत आहात त्यामधला हा नातं घट्ट करण्याचा, तुमचं दोघांचंही नातं किंवा बॉन्डिंग छान तयार होण्यासाठी म्हणून फार महत्त्वाचा असा हा एक भाग आहे.
सरप्राईज याचा अर्थच असा आहे की अचानक पण तुमचं आवडतं, तुमचं आवडतं माणूस भेटणं, तुमची आवडती वस्तू मिळणं, तुमचा आवडता पदार्थ चाखता येणं, तुमच्या आवडत्या व्यक्तीला भेटता येणं, हे जर का तुम्हाला मुलांना आत्तापासून शिक्षण देता आलं तर पुढे जाऊन तुमच्या वाढदिवसाला, तुमच्या ॲनिव्हर्सरीला किंवा कधीकधी काहीच नसतानासुद्धा तुम्हाला आणि त्याला किंवा तिला खुश करण्याकरता मुलं नक्कीच या सरप्राईजचा वारसा पुढे नेऊ शकतील. तेव्हा पालकांनो, वाट कसली बघताय? लगेच लागा कामाला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सरप्राईजेस आवडतात. तेव्हा मुलांना असं छानसं सरप्राईज महिन्यातून एखाद्या वेळेला द्यायला काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे त्याच्या आणि तुमच्या दोघांच्याही चेहऱ्यावरती खूप छान आनंद फुलेल. धन्यवाद.